नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. बघा, जसं <clears throat> बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होती की राज्यसेवा पूर्वचा निकाल आज लागेल, उद्या लागेल, तो फायनली निकाल लागलेला आहे. आणि अनफॉर्च्युनेटली बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जसं एक्सपेक्टेड होतं त्या पद्धतीने काही कट ऑफ लागला नाही, त्यामुळे त्यांचं काही सिलेक्शन झालेलं नाहीये. पण ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला मेन्ससाठी खूप खूप शुभेच्छा. बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत काही बेसिक गोष्टींची आपण चर्चा करूया की पुढचा रोड मॅप काय असला पाहिजे. खूप जणांना शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह परीक्षेकडून खूप अपेक्षा होत्या, gazetted class one class two objective pattern मधून मिळवण्याची एक आशा त्या ठिकाणी होती, त्यांनी मिळा त्यांना मिळालेली नाहीये. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट ही होती की एक्सपेक्टेड पेक्षा थोडे दोन तीन मार्कांनी कट ऑफ जास्त लागल्यामुळं कंबाईन संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ज्यांनी दिलेली आहे आणि मेन्सची जे तयारी करतायत त्यांना कट ऑफची थोडी एक भीती वाटते. त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया राज्यसेवा मुख्यच्या बाबतीमध्ये काय दिशा असली पाहिजे एकंदरीत आपली, म्हणजे पास झालेल्यांची, पास न झालेल्यांची, कंबाईन ग्रुप बी मेन्सची तयारी करणाऱ्यांची, ग्रुप सी प्रिलिमची तयारी करणाऱ्यांची, या अनुषंगाने आपण चर्चा करूया. फ्रँकली स्पीकिंग, आता ह्यावेळेस आपण काय डायरेक्ट असे कट ऑफचे व्हिडिओ एवढा कट ऑफ लागेल तेवढा असं काही सांगितलं नव्हतं. आपण जनरल सांगितलं होतं की बाबा ह्या रेंज मधल्यांनी अभ्यास करा, ह्या रेंज मधल्यांनी कंबाईन प्रिलिमचा पण अभ्यास करा, असे अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी बोललो होतो. पण वैयक्तिक मला जर म्हणत असाल तुम्ही तर एकशे पंधरा क्रॉस करेल असं मला वैयक्तिक वाटलं नव्हतं. म्हणजे जे आपण एक सत्तावन्न अठ्ठावन्न प्रश्नांपर्यंत पोहोचलो होतो प्रिलिमच्या नंतर अनालिसिस करत असताना की ऑन अन ॲव्हरेज विद्यार्थी किती प्रश्न सोडवू शकतात, त्यात मला वाटतं एक प्रश्न किंवा फार तर फार एक दोन प्रश्न कुठेतरी अजून पुढे गेलेत आणि ते मार्कांमध्ये तेवढं बघायला मिळालं. पण याच्यामुळं गोष्ट काय झाली की खूप जणांना ज्यांना अपेक्षा होती म्हणजे एकशे पंधरा ते पर्टिक्युलरली एकशे सतरा पॉईंट पाच पर्यंतचे जे विद्यार्थी होते तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांची निराशा झाली आणि ती होणं साहजिक होतं, कारण ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले होते. आता ऍक्च्युअल मध्ये याच्यामध्ये काय होतं की काही जण खूप खोटे मार्क सांगतात किंवा पोलवर चुकीच्या गोष्टी करतात, त्यामुळे आपल्याला असं वाटायचं की सगळ्यांचे मार्क एवढे नसतील. पण आता तरी एक गोष्ट ही कळली की जेवढा काय आकडा आहे त्या विद्यार्थ्यांचे एक सतरा पॉईंट पाच प्लस मार्क तर आहेत आपले, तेवढे विद्यार्थी मिळाले. दुसरा मग विषय या अनुषंगाने येतो की कंबाईनची जी काही परीक्षा आता झाली प्रिलिम्स, तर त्याचा कट ऑफ एवढा वाढेल का, किंवा मग जी काय मार्केटमध्ये चर्चा आहे, म्हणजे मी एक मागे व्हिडिओ बनवला होता की फुगवटा म्हटलं होतं, मला असं वाटतं फुगवटा नाही हे शंभर टक्के खरं आहे, पण असं नाही की फारच कम कट ऑफ कमी लागेल, म्हणजे एकदमच पन्नास बावन्न त्रेपन्न पर्यंत कट ऑफ लागेल असं मला आजही वाटत नाही. कारण ज्या पद्धतीनं मुलांच्या मार्कांमध्ये वाढ झाली, मार्कांची ग्रोथ झाली, आपण बघितलं अप्रोचचे फीडबॅक पण आपण खूप सारे बघितले, त्याच्यामध्ये पण विद्यार्थी वारंवार सांगत होते की सर कधीच मला एवढे मार्क पडले नाहीत, आता या पहिल्यांदा एवढे मार्क पडलेत, तर तिथे कुठेतरी मार्क वाढलेले असू शकतात. आणि कट ऑफ पण जे काही सध्या काय म्हणते, मार्केटचा तर नेहमी जास्तच असतो. म्हणजे जेव्हा आपण राज्यसेवेचा जर विचार केला तर राज्यसेवेला एकशे वीस प्लस वाले पण खूप जास्त काय म्हणतात द्विधा मनस्थितीमध्ये होते किंवा घाबरलेले होते. तुम्ही प्रिलिम झाल्यानंतर आन्सर की आल्यानंतरची सिच्युएशन बघा, त्यावेळेस एकशे वीस वाले पण चलबिचल होती की माझं होईल का नाही, होईल का नाही. सेकंड की नंतर कुठेतरी ते जवळपास सेकंड की मध्ये दोन पॉईंट पाच मार्क सगळ्यांचे वाढलेत. म्हणजे मला असं वाटतं की जे काय मार्कांची हाईप केली होती, म्हणजे पहिल्या की नंतर एकशे वीस, तो तितका लागलेलाच नाहीये, म्हणजे तो लागला एकशे पंधराच. ज्या सेकंड की नंतर दोन पॉईंट पाच मार्क सगळ्यांचे वाढले, एक गेला दोन बरोबर आले, <clears throat> बरोबर आहे. म्हणजे हा कुठेतरी एकशे पंधराचाच कट ऑफ होता, पण ते सेकंड कीच्या इम्पॅक्टमुळे तो झाला. आणि अजून एक महत्वाचा याच्यावर इम्पॅक्ट करणारा जो फॅक्टर होता, जो आता संयुक्त पूर्वच्या बाबतीमध्ये पण लागू पडेल, एकही प्रश्न कॅन्सल झालेला नव्हता. म्हणजे हा जो कट ऑफ लागला तो कट ऑफ दोनशे मार्कांपैकी लागला. आतापर्यंत mpsc च्या इतिहासामध्ये रिसेंट पास्टमध्ये तरी असं कधी झालेलं नव्हतं. एखाद दुसरा प्रश्न तीन तीन चार चार प्रश्न कॅन्सल व्हायचे. आता जर आपण हे चार प्रश्न कॅन्सलचे काढून टाकले, चार दोन आठ मार्क, तर बरोबर तो कट ऑफ येतो त्याच रेंजला, कुठल्या एकशे दहाच्या आसपास, किंवा मागच्या म्हणजे एकशे सहाचा एकशे आठ झाला, एकशे आठचा एकशे दहा व्हायला पाहिजे होता जर ते तीन चार प्रश्न कॅन्सल झाले असते तर. पण ते प्रश्न कॅन्सल नाही झाल्यामुळे त्याचा एक इम्पॅक्ट त्याच्यामध्ये झाला. आणि सेकंड की न जे दोन पॉईंट पाच मार्कांची एक ग्रोथ झाली, तर कुठेतरी ते एक सतरा पॉईंट पाच पर्यंत गेलेला आहे. पण अजूनही मी तुम्हाला सांगतो की मला अजिबात वाटत नव्हतं एकशे पंधरा हा आकडा क्रॉस करेल म्हणून कट ऑफ, अजिबात नव्हतं. म्हणजे सरप्राइझिंग मला दोन पॉईंट पाच मार्क पुढचे जे आहेत it's surprising, right. पण ठीक आहे, ह्या गोष्टी होत असतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे काय म्हणता येईल त्याला मार्क कॅल्क्युलेशन मध्ये चुकतात, काही मुद्दा म्हणून वाढवून सांगतात, त्याच्यामुळे आपला विश्वास हळूहळू कमी व्हायला लागतो की विद्यार्थी जे सांगतात ते मार्क बरोबर आहेत का नाहीत, त्यामुळे कदाचित ह्या गोष्टी होतात. पण ठीक आहे, आता कंबाईन मेन्सच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं ज्यांच्याकडे पर्याय आहे त्यांनी दुसरा पर्याय बघायला काही हरकत नाही. ज्यांच्याकडे ग्रुप सी प्रिलिम्स करायची आहे, ज्यांच्याकडे सरळ सेवा दुसरी कुठली तरी मला वाटतं आरोग्य विभागाच्या कुठल्या तरी परीक्षा चालू आहेत किंवा कोशागारची कुठली तरी एक परीक्षा आहे, तर तुम्ही निश्चितच त्या पद्धतीने विचार करू शकता. म्हणजे सोलली ज्यांच्याकडं काही पर्याय नाही, म्हणजे जसं मी नेहमी सांगत आलो की तुमच्याकडे जर पर्यायच नाही तर तुम्ही अभ्यासच करायला पाहिजे, कट ऑफ मध्ये येऊ किंवा न येऊ. आता ज्यांनी राज्यसेवा मेन्सचा अभ्यास केला, पर्टिक्युलरली मी परत एक रेंजमध्ये मार्क विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की तुम्ही पाहिजे तर काय करा की जीएसचा अभ्यास जास्त करा, H R H R D वगैरे सारखे विषय बाजूला ठेवा. निश्चित त्यांचं नुकसान झालेलंच नाहीये. म्हणजे मी सांगितलं एखाद्यानं अभ्यास केला मेन्सचा आणि त्याचं नुकसान झालं असं होत नाही. त्यांनी जीएसचा अभ्यास केला, कुठेतरी ग्रुप बीच्या मेन्सला म्हणा, ग्रुप सीच्या प्रिलिम्सला म्हणा, किंवा भविष्यात येणाऱ्या परीक्षांसाठी तो आपल्याला अभ्यास फायद्याचा असतो. तर अभ्यास हा अटळ आहे. मी वारंवार यू टेलिग्रामच्या माध्यमातून पण सांगत आलो की ते अटळ आहे, अभ्यास आपल्याला करावाच लागेल. कधी ना कधी अभ्यास केल्याशिवाय पोस्ट मिळणारच नाही. त्यामुळं या भानगडीमध्ये जास्त नाही पडलं पाहिजे. जास्त यासाठी नाही पडलं पाहिजे कारण आपल्याकडे ऑप्शन नाही आहेत. <laughs> ज्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत त्यांनी निश्चितच थोडा एक आवाका आढावा घेऊन स्वतःच्या एक कन्सायन्स, आपण त्याला म्हणतो ना की अंतरात्मा की आवाज, त्याचा एक कुठेतरी अंदाज घेऊन डिसिजन घ्यायला काही हरकत नाही.
पुढची दिशाच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करतो राज्यसेवा मुख्यच्या बाबतीमध्ये, होप की यावर्षी जसं बावीसला कोर्ट केसमुळं आदल्या दिवशीपर्यंत विद्यार्थ्यांची चलबिचल झाली, ती मेन्स पोस्टपोन होईल का नाही, मला वाटतं ह्यावेळेस फार जास्त कोणी त्याच्यामध्ये पडलेलं मला दिसलं नाही. काही फोरमवर काही विद्यार्थ्यांचं चाललेलं होतं, पण इरिस्पेक्ट ऑफ that बाकीच्या बऱ्यापैकी मुलांचा एक टेम्पो चांगला चालू होता, त्यांचा अभ्यास रुटीन मध्ये होता आणि जे डिस्टर्ब झालेत त्यांनाही मला असं वाटतं कुठेतरी चाळीस पंचेचाळीस दिवस is a too much time. मी नेहमी सांगतो की अजूनही खूप वेळ आहे. याचा अर्थ काय की जर तुमचा बेसिक अभ्यास झालेला असेल तर मार्कांची ग्रोथ करण्यासाठी किंवा जिथून मार्क तुम्हाला जास्त काढायचे किंवा मार्क जिथून ग्रोथ होणार आहे त्याच्यावर काम करण्यासाठी इनफ वेळ चाळीस पंचेचाळीस दिवस मला वाटतं मोर देन इनफ आहे. खूप जणांनी अजून सुट्ट्या पण टाकलेल्या नव्हत्या, ज्या आता सुट्ट्या टाकून अभ्यास करतील. त्यामुळं पहिले हे मनातून काढून टाका. जर तुम्ही प्रिलिम्स पास झालाय, आता फारच कमी वेळ राहिला, माझं कसं होईल, होणारच नाही, मानसिक लेवलला टेम्परामेंट जर तुम्ही आता चांगलं ठेवलं नाही तर अभ्यास करूनही काहीही फायदा होणार नाही, तुम्ही त्या स्टेजला येणार. आणि परत तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मेन्स झाल्यानंतर जर तुम्हाला कट ऑफच्या भानगडीत पडायचं नसेल, किती लागेल कट ऑफ, सिलेक्शन होईल का नाही, आता अभ्यासावर जे तुमच्या हातात आहे, अजून मेन्स झालेलं नाहीये, मेन्सचा अभ्यास तुमच्या हातात आहे. मला वाटतं आता मेन्सचा अभ्यास एकदम प्रामाणिकपणे, प्रांजळपणे आपलं शंभर टक्के देऊन डेडिकेटेडली दिला पाहिजे. कट ऑफ किती लागो, सिलेक्शन हो न हो, at the end of the day असं कधी वाटलं नाही पाहिजे की अजून थोडं केलं असतं तर झालं असतं. हे अजून थोडं केलं असतं तर झालं असतं ना, मरेपर्यंत सलत राहतं. जर आपल्याला पोस्ट मिळाली नाही ना, मरेपर्यंत तुम्हाला तो एक रिग्रेट होत राहील सारखा, कारण मी अजून थोडं केलं असतं तर पोस्ट भेटली असते, मी अजून थोडं केलं असतं तर डीसी भेटली असते, थोडं केलं असतं तर सीओ क्लास वन भेटली असती. हे अजून थोडं ठेवूच नका, जे तुम्हाला देता येईल तुमचं शंभर टक्के द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, राज्यसेवा मेन्सच्या बाबतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आता एक धांदल उडते की मला हे राहिलं ते राहिलं, हे कशातून करू ते त्याच्यातून करू, ह्या नोट्स लय भारी, याचा क्लास लय भारी, त्याचा क्लास लय भारी, यानं लय भारी सांगितलं, ह्याच्यामध्ये लय भारी दिले, ह्या भानगडीमध्ये पडू नका. एक बेसिक स्ट्रॅटेजिक प्लॅन बनवा, सोर्सेस डिसाईड करा आणि स्टिक टू that sources. फक्त तेवढंच करायचं, चांगलं करायचं, व्यवस्थित रिव्हिजन करायचं, त्याच्यावर कंट्रोल मिळवायचं. डिटेलमध्ये मेन्स स्ट्रॅटेजी काय असावी काय आपण उद्या त्याच्यावर सेपरेट बोलूया, आता त्याच्या बाबतीमध्ये सेपरेट बोलण्यात अर्थ नाहीये. दुसरी गोष्ट अजून एक मला असं वाटतं, आता ही वेळ नाहीये की तुम्ही खूप सारे एक्सपेरिमेंट्स केले पाहिजे. आता जर तुम्ही पेपरचा विचार करत असाल की मेन्सचे पेपर कसे येईल, लगेच काही चालू होतं, पेपर सोपा येईल, पेपर अवघड येईल, शेवटचा पॅटर्न आहे, आयोग असंच करणार आहे, आयोग तसंच करणार आहे. मला असं वाटतं ह्या भानगडीमध्ये न पडता प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अनालिसिस करून मागच्या वीस ते तेवीसच्या मेन्सच्या पेपरचा अभ्यास करून आपल्याला एक अंदाज बांधता आला पाहिजे, आपल्याला एक अनालिसिस करता आलं पाहिजे की कुठे काय करू शकतात, किती खोलापर्यंत प्रश्न जाऊ शकतात, त्या अनुषंगाने तयारी करणं फार गरजेचं आहे. अजून पुढचे जे प्रश्न, जे अभ्यासाच्या व्यतिरिक्त प्रश्न आहेत, जे मला सारखे मेसेज सुरू झाले, सर ग्रुप बी मेन्स पुढे जाईल का? अजिबात पुढे जाणार नाही, भरपूर वेळ आहे अजून, सगळ्या गोष्टी त्यांच्या ज्या काय करायच्या त्या करायला, रिझल्टला कदाचित वेळ लागू शकतो, या महिन्यात कदाचित रिझल्ट येणारही नाही, पण राज्यसेवेसारखं जसजशी परीक्षा जवळ येईल, रिझल्ट लेट झाला की पोस्टपोनच्या चर्चा, त्या भानगडीत कृपया पडू नका. संयुक्त मुख्य परीक्षा वेळेवर होईल असा माझा अंदाज आहे. बाकी अजून ग्रुप सी प्रिलिम्स बद्दल खूप वेळ आहे, चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. परत त्या पोस्टपोनच्या भानगडीमध्ये पडू नका. जे काय होईल ते आयोग सांगतच असतं वेळोवेळी, त्यामुळे आपला अभ्यास आपण चालू ठेवला पाहिजे, अभ्यासामध्ये व्यत्यय यायला नको. त्याच्यानंतर अजून दुसरी गोष्ट, राज्यसेवा मुख्य पास झालेले किंवा ज्यांचं थोड्या थोड्या मार्कांनी गेलंय, परत त्यांचं सुरू झालं की सर एसीबीसीची केस, ईडब्ल्यू सी केस होईल का आणि हे काय होईल. मला असं वाटतं कदाचित मुलं जातीलही, मला तशी चर्चा पण ऐकू येत आहेत, गेले तरी मला वाटतं राज्यसेवा मेन्सवर काही फरक पडणार नाही. mpsc मी जसं नेहमी सांगतो की mpsc त्या गोष्टी अं, काय म्हणता येईल त्यांच्या पद्धतीनं करण्यामध्ये फार माहीर आहे. त्यामुळं राज्यसेवा मुख्य अजूनही सांगतो वेळेवरच होईल. आताही त्या गोष्टीमध्ये पडू नका. तुमचं डेडिकेटली ज्या काय सुट्ट्या टाकायच्यात, लिव्ह टाकायच्यात, अभ्यासाचं प्लॅनिंग करायचं, जे काय मॅनेजमेंट करायचं ते सगळं त्या पद्धतीनं करा. मला असं वाटतं अं, अजून जो महत्वाचा विषय होता की मला ज्याच्या बाबतीमध्ये बोलायचं होतं की मी खूप सुरुवातीपासून सांगत होतो प्रिलिमच्या वेळेसपासून की बाबा रडायला माणूस मिळणार नाही, रडायला माणूस मिळणार नाही, तुम्ही या भानगडीमध्ये पडू नका. तर खूप जणांना जेव्हा परीक्षा पोस्टपोन होत गेल्या, टेम्पो ब्रेक झाला, परत रुटीनमध्ये येता आलं नाही, काही जणांचं टेम्परामेंट चांगलं राहिलं नाही. अगदी जवळच्या काही एक विद्यार्थी आहे एकदम जवळचा की ज्यानं पेपरवर उत्तर टिक करेक्ट केलं होतं आणि ओ एम आर मध्ये चुकलंय आणि एकशे पंधरा मार्क डॉट, ते जर निगेटिव्हचे मार्क जर केले असते तर क्लिअर झालं असतं. मला असं वाटतं या चुका या स्टेजला अजिबात एक्सपेक्टेड नाही आहेत, त्यामुळे टेम्परामेंटवर चांगलं काम करा. दुसरी गोष्ट मी जे नेहमी सांगत असतो की स्टॉप अँड गो डिटर्मिनिझम. तुम्ही आठ दिवसाला दहा दिवसाला स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे, मी जे करतोय ते योग्य आहे का, मी ज्या मार्गावर जातोय तो मार्ग बरोबर आहे का. आणि दुसरी गोष्ट अजून जी माझी सांगायची राहून गेली की ज्यांचं झालेलं नाहीये त्यांनी मला असं वाटतं कुठेतरी चार चार पाच पाच वर्ष झाले आपण तयारी करतोय, कुठेतरी ऍटलिस्ट सरळ सेवेमध्ये का होईना एक पोस्ट सिक्युअर करण्याचा प्रयत्न करा. कोषागार असेल, आरोग्य भरतीमध्ये असेल, महसूल सहाय्यक असेल, कुठेतरी एक जॉब सिक्युअर करायचा प्रयत्न करा. पुढचा येणारा काळ म्हणजे फार काय म्हणतात त्याला काळजीपूर्वक ही गोष्ट सांगतोय, तुमचं खच्चीकरण मला करायचं नाहीये आणि मी तो विचार जिंदगीत कधी करत नाही की याच्यामुळं मॅथ्सला ऍडमिशन कमी होतील काय होतील. गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या किंवा नोकर भरतीमध्ये खूप चांगल्या गोष्टी अजिबात नाही आहेत. पंचवीसची राज्यसेवेची ऍड चांगली येईल, डेप्युटी कलेक्टरच्या चांगल्या जागा असतील, त्याच्या व्यतिरिक्त फार काही खूप चांगल्या गोष्टी पुढे बघायला मिळतील असं वाटत नाही. त्यामुळे जे पदरात पडेल ते घ्या, जी नोकरी मिळते ती नोकरी घ्या आणि स्वतःला सिक्युअर करण्याचा प्रयत्न करा. एकदा तुम्ही पोस्ट मिळवली की तुमची सेक्युरिटी त्या ठिकाणी मिळते, त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही अपग्रेड करायचं असेल, कुठल्या परीक्षा द्यायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही देऊ शकता. संयुक्त मुख्यच्या बाबतीमध्ये जागा वाढतील का, खूप जण मला म्हणतात जागा वाढायला काहीच माझं म्हणणं आहे की हरकत नव्हती. कंबाईनच्या मी खूप सुरुवातीला सांगितलं होतं की त्या दुप्पट जागा होत्या त्या अर्ध्या केल्यात, ते करण्याचं काम फायनान्स करत आहे आणि आत्ताही फायनान्सच करत आहे.
जागा नाही असं अजिबात नाहीये, पण जागांना मंजुरी दिल्या जात नाहीये, कारण सगळ्यांसमोर आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर एवढा प्रचंड ताण आलेला आहे की त्यांना त्या जागा मंजूर करणं फार अवघड जाते. त्यामुळे इथं सगळा जो काही ताकद आहे ती अर्थकडून मंजूर करून घेण्यावर लागली पाहिजे. अर्थातच सगळे मंत्री महोदय असतील, आमदार महोदय असतील, हे प्रयत्न करतात वेळोवेळी. बरेचसे विद्यार्थी पाठपुरावा पण करतात, माझ्या टचमध्ये पण आहेत आणि ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. मला असं वाटतं की कुठेतरी हे चोवीसच्या ज्या काय ऍड आहे त्याच्यामधून मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे. मी सुरुवातीला म्हटलं होतं की पहिल्यांदा पोस्ट मिळणारे विद्यार्थी भरपूर राज्यसेवेमध्ये बघायला मिळाले पाहिजे होते. अनफॉर्च्युनेटली बावीस मध्ये आपण बघितलं पंचावन्न छप्पन विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी डीव्हीला गेलेले नाहीयेत. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे बघा हे. तुम्हाला जर नव्हतंच जायचं तर मग तुम्ही ऑप्ट आउट करायला काय घोडं अडलं होतं? ठीक आहे, जाऊ द्या, तो भाग सोडून द्या. मला असं वाटतं ज्यांचं झालेलं नाहीये, थोडंसं काहीतरी लो फील होणं, थोडंसं काय म्हणता येईल त्याला टेन्शन येणं, अँझायटी येणं, ठीक आहे, एक ब्रेक घ्या. दोन तीन दिवस गावाकडे जाऊन या. ज्यांना गावाकडे जायची इच्छा नाहीये त्यांनी कुठेतरी ट्रेकिंगला वगैरे जाऊन या, दुसऱ्या मित्राकडे जा जो स्पर्धा परीक्षेच्या रिलेटेड नाहीये. एक ब्रेक घ्या, परत स्वतःला रिव्हिजिट करा, परत आपल्या स्ट्रॅटेजी बनवा. काही लोकांना जर असं वाटत असेल की माझं खूप दिवस करू नये, होत नाही, त्यांनी प्लॅन बी वर्कआउट करा. सरळ स्पर्धा परीक्षा एक क्षेत्र सोडून द्या, काही फरक पडत नाही. तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर तुमचं शंभर टक्के दिलं तर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं आयुष्य जगण्यापुरतं शंभर टक्के मिळतं, याचा विश्वास मला स्वतःवर पण आहे आणि मी तुम्हाला खूप कॉन्फिडेंटली गोष्ट सांगतो. अधिकारी झालं म्हणजेच आयुष्यात सगळं मिळवलं असा अजिबात विषय नाहीये. त्यामुळं पॉझिटिव्ह राहा. जो पण निर्णय घेणार तो निर्णय फॅक्च्युअल असला पाहिजे, तो निर्णय फॅक्ट ओरिएंटेड असला पाहिजे, तो रॅशनल असला पाहिजे. इमोशनली ड्रिव्हन डिसिजन घेऊ नका की आता खूप लो फील होतंय म्हणून मी हे करतो ते करतो, अशा भानगडीमध्ये पडू नका. ब्रेक घेणं is must. अशा परिस्थितीमध्ये चार पाच दिवस, आठ दिवस एक ब्रेक हा घेतला पाहिजे. बाकी ज्या काही गोष्टी आहेत आपण वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. कुणाला अजून काही अडचणी असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, माझा नंबर पण दिलेला आहे. फ्री मेंटरिंग मध्ये तुम्ही चर्चा करू शकता. मागच्या काही दिवसांमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना मला नाही बोलता आलं. ऍक्च्युली सगळेजण हेच विचारत होते, परीक्षा कधी, रिझल्ट कधी, त्यामुळे मी खूप फोन आणि मेसेज रिप्लाय करणं टाळलेलं आहे. पण आता निश्चितच मी त्या गोष्टी करेल आणि उद्या आपण परत याच्यावर बोलूया. राज्यसेवेची मेन्सची स्ट्रॅटेजी काय असावी, अर्थातच कंबाईन प्रिलिम मेन्सच्या बाबतीमध्ये पण आपला तो व्हिडिओ राहिलाय, तो पण आपण लवकरच करूया. Thank you very much and all the very best.